लग्नानंतर होईलचप्रेम, जानेवारी पंधरा आजचा एपिसोड लिखित अपडेट. आजचा भाग खूप रोमांचक आणि इमोशनल असणार आहे. पार्थला अखेर सत्याची जाणीव झाली आहे. एक. पार्थ बनला काव्याच्या प्रेमाचा साक्षीदार. पंधरा जानेवारीच्या भागाची सुरुवात अत्यंत भावनिक वळणावर होते. पार्थ काव्याच्या खोलीबाहेर उभा असतो, जिथे काव्या रडत स्वतःशीच बोलत असते. तिच्या हातात ते पेंडंट असतं. ती म्हणते, स्टार, गुरुजींचं भाकीत असो किंवा रम्याचं स्वप्न, काहीही झालं तरी मी पार्थला गमावणार नाही. पार्थ फक्त माझा आहे. हे सगळं पार्थ दाराबाहेरून ऐकतो. त्याच्या डोळ्यांत पाणी येतं. आज पहिल्यांदाच त्याला जाणीव होते की काव्याचं त्याच्यावर किती निस्सीम प्रेम आहे आणि त्याने आजवर तिला चुकीच्या नजरेने पाहिलं. दोन. पार्थ आणि काव्या समोरासमोर. पार्थ दार ठोठावतो. काव्या घाबरते आणि दार उघडते. समोर पार्थला पाहून ती स्तब्ध होते. पार्थ शांतपणे सांगतो की त्याने तिचं बोलणं ऐकलं आहे. काव्याच्या हातातून पेंडंट खाली पडतं आणि ती रडू लागते. यावेळी पार्थ तिला आधार देतो, तिला जवळ घेतो आणि सांगतो, तू एकटी नाहीस. काव्याच्या चेहऱ्यावर भीतीसोबतच एक मोठा दिलासा यावेळी दिसून येतो. तीन. रम्या आणि असू सुरक्षिततेच्या चिंतेत. दुसरीकडे रम्याला झोपेतून दचकून जाग येते. तिला स्वप्न पडतं की पार्थ आणि काव्या एकत्र आले आहेत. ती धावत वसूकडे जाते आणि सांगते की तिला पार्थला गमावण्याची भीती वाटतीये. वसू तिला समजावते, पण रम्याच्या बोलण्याने वसूच्या मनातही शंका निर्माण होते. गुरुजींचं भाकीत खरं तर ठरणार नाही ना? चार. सोळा डिसेंबरचं सत्य उघड. पार्थ पुन्हा एकदा तो पेनड्राईव्ह लॅपटॉपला जोडतो. यावेळी तो सत्याच्या मुळाशी जाण्याचं ठरवतो. फाईल झूम करून पाहिल्यावर त्याला लक्षात येतं की फोटो एडिट केलेले आहेत. काव्या पूर्णपणे निर्दोष आहे हे सत्य त्याच्या समोर येतं. पार्थला स्वतःचा खूप राग येतो. तो मनाशी पक्का निश्चय करतो की यापुढे काव्याला कधीच दुखावणार नाही आणि तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहीन. पाच. नंदिनी आणि जीवाचा दुरावा मिटला. गार्डनमध्ये नंदिनी जीवावर चिडलेली असते, कारण त्याने तिच्याशी खोटं बोललेलं असतं. जीवा तिला समजवतो की तिला काळजी वाटू नये म्हणून त्याने तसं केलं होतं. अखेर नंदिनीचा राग शांत होतो आणि त्यांचं नातं पुन्हा पूर्ववत होतं. सहा. शेवटचा धक्का आणि गुरुजींची एंट्री. भागाच्या शेवटी अचानक गुरुजी घरात येतात. ते गंभीर आवाजात सांगतात, भाकीत बदलू शकतं, पण त्यासाठी एक मोठी परीक्षा द्यावी लागेल. हे ऐकून घरातील सगळे घाबरतात. मात्र यावेळी पार्थ सर्वांसमोर काव्याचा हात घट्ट पकडतो. काव्याच्या चेहऱ्यावरही आता निर्धार दिसतो. आजच्या भागाचा शेवट इथेच होतो. उद्याच्या भागात काय घडणार? पार्थ आता काव्यासाठी सर्वांच्या विरोधात उभा राहणार का? रम्या आता कोणता नवीन डाव टाकणार? आणि गुरुजी नेमकी कोणती कठीण परीक्षा घेणार? हे सर्व पाहण्यासाठी उद्याचा भाग नक्की पहा.